दरम्यान महापालिकेचा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय... दिग्गज नेत्यांच्या सभांसाठी उमेदवारांमध्ये आता चढाओढ पाहायला मिळते. भाजपमधून देवेंद्र फडणवीस आणि योगी आदित्यनाथ यांच्या सभांची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. तर युतीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या सभांकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर शिंदे सेनेची मदार असून उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करण्यासाठी रवी किशन, मनोज तिवारी प्रचाराच्या रिंगणात उतरणार आहेत. भाजपकडून देवेंद्र फडणवीस तसंच रवींद्र चव्हाण यांच्या सभा होणार आहेत. तर गणेश नाईक, अमित साटम, शिंदे सेनेकडून एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे आणि राहुल शेवाळे यांच्या सभांसाठी आग्रह होतोय. तर शिंदे सेनेकडून उदय सामंत आणि रवींद्र वायकर देखील सभेचं आयोजन करणार आहेत. ठाकरे सेना आणि मनसेकडून uddhav thackeray, Raj Thackeray आणि आदित्य ठाकरे तसंच अमित ठाकरे आणि संजय राऊत हे प्रचाराच्या सभांमध्ये आपल्याला दिसणार आहेत. तसंच भास्कर जाधव आणि सुषमा अंधारे देखील दिसणार आहेत.